नमस्कार सर्व ताईंना, कशा आहात सर्वजण? आणि झाली का नाही दिवाळीची खरेदी वगैरे? तर आमची पण झाली आणि दिवाळीचा पहिला पदार्थ केला मी लाडू. हे लाडू बनवून मी काय केले, असं फॅन खाली ठेवलेत, कारण ते गार झाल्याशिवाय आपल्याला डब्यामध्ये भरता येत नाही. तर मी असे सुकट ठेवलेत. तर तुम्ही पण काय काय दिवाळी बनवली नक्कीच सांगा आणि दिवाळीची मस्त अशी मज्जा घ्या. तर काल भाजी मार्केटमधून भाजी पण आणली होती फ्रेश, असे काट्याचे वांगे आणलेत. म्हटलं चला आता काय जेवण बनवावं तेच काय समजेना. तर म्हटलं चला आपण विचारूया काय भाजी बनवू म्हणून. तर तुम्हाला मी विचारते काय भाजी मी आज बनवू. तर चला आता ही घेवडे शेंग पण निवडून घेते, कारण भाज्या सगळ्या निवडून ठेवल्या ना सकाळी मग आपणाला डब्याला द्यायला लवकर बरं पडतं. त्यामुळे आता निवडून स्वच्छ करून धुवून वगैरे ठेवायचे. तर इकडे दिवाबत्ती पण झालेलं आहे. आता आपल्याला पंत्या वगैरे सगळ्या म्हणजे घ्यायच्या, ते करून प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत आणि सगळीकडे ठेवायच्या आहेत उंबऱ्यात वगैरे सगळीकडे. तर चला असाच व्हिडिओ बघत राहा. तर चला गवारी हे घेवडा निवडून घेते मी आता. आणि घेवड्यामध्ये अशा किडे वगैरे पण असतात बघा बारीक, म्हणजे जास्त खिडकी नाही शेंग, थोडी थोडी. आता एवढ्या सगळ्या निवडल्या त्यात एक एवढीच खिडकी सापडली मला. तर घेवड्याची शेंग एकदम छान आहे बघा. मग काय काय ठिकाणी म्हणजे किडे वगैरे असतात, पण याच्यामध्ये अजिबात नाही. आणि आता आपल्याकडे बाजार वगैरे, बाजारपेठ म्हणजे गावात असं फुल्ल झालेलं आहे. संध्याकाळी गेलं ना रांगोळी, पुन्हा दिवे, कपडे असं सगळं खरेदी करण्यासाठी लोक एवढी गर्दी करत असतात आणि छान वाटते आपणाला दिवाळीचे दिवस आहेत तोपर्यंत. अशी देवपूजा पण छानपैकी झालेली आहे. तर सगळ्या भाज्या वगैरे आता निवडून ठेवलेत आपणाला. तर मी आता काय केलं, भातासाठी कुकर लावलेला आहे आणि आपणाला बनवायची आहे वांग्याची भाजी. त्यामुळे वांगं वगैरे भिजवून मी चिरून असं पाण्यात वगैरे टाकले. तर आता वांग्याची भाजी मी बनवून घेणार आहे. त्यासाठी हे सगळा मसाला तयार करून घेतलेला आहे एकत्रच. भाजीमध्ये पेस्ट वगैरे घालण्यापेक्षा साध्या सोप्या पद्धतीने केलेली छान वाटते. आमच्यात पेस्ट वगैरे भरपूर मसाला घातला की अजिबात खात नाहीत, म्हणतात कशाला एवढा मसाला टाकला आहे, भाजीची काही चवच राहिलेली नाही. त्यामुळे मी थोड्या मसाल्यामध्ये सगळी भाजी अशी बनवून घेतल्या. कूट वगैरे जरा भरपूर टाकायचं, जिरं, मोहरी, धन्या पावडर, कोथिंबीर, लसूण असं हे सगळं टाकायचं. अशी बनवली ना भाजी एकदम मस्तच लागते.
आणि आपल्या मसाल्यामध्ये त्या फोड्या आहेत ना, जरा जास्त वेळ टाकायच्या आणि हलवायच्या, म्हणजे मसाल्याचं ते हे असतंय ना रस, त्यामध्ये मुरतो आणि आपली भाजी छान बनते. तर अशा प्रकारे आपली भाजी कशी मस्त झालेली होऊ शकते छानपैकी. आणि जास्त शिजवाय पण लागत नाही, कारण वांगा आपण भाजलेला असते. असं भात बनवला, चपात्या, भाजी, सगळं जेवण तयार झालेलं आहे आपलं. इथं मटकीची भाजी पण थोडी बनवलेली आहे सकाळची. आणि हा पार्ट आहे दुसऱ्या दिवशीचा बघा. सकाळ सकाळी मी लवकर उठले, कारण आज आबांचा स्नान होता, पहिली आंघोळ, दिवाळीतलं पहिली आंघोळ होते ना आज. तर लवकर उठले, जरा थोडासा व्हिडिओ काढला आणि आमच्याकडे लाईटच गेली, त्यामुळं काय पुढचा व्हिडिओ मी काढू शकले नाही. तर आपल्या इकडे काय असते, तेल आणि उटणं म्हणजे असं मिक्स करून अंगाला लावायचं, आंघोळ करायची. तर मुलांना वगैरे अशी आंघोळ घातली तर ते काय म्हणजे व्हिडिओ मी म्हणजे काढू शकले नाही, कारण लाईटच गेलेली नव्हती आणि काय दिसत पण नव्हतं. तर एवढा छोटासा व्हिडिओ काढलेला आहे, कसा वाटला नक्कीच सांगा.